आज मी बुंदीचे लाडू करते. आता हे पीठ एक हे वाडगा भरून घेतलं आहे, तर हे भिजवून घेते पहिलं. भिजून घेते हे. ही साखर, त्याचा पाक पाणी ओतते. आता हे गॅसवर ठेवते, तो पीठ भिजवून घेते, मग करून घेते. पीठ हे भिजवून घेते पाणी ओतून. असं थोडं थोडं पाणी ओतून चांगलं भिजवून घ्यायचं. अजून लागणार आहे पाणी, अजून घेणार आहे मी. गुठळ्या होऊन द्यायच्या नाही, चांगले अगदी फेटून घ्यायचं पीठ. फेटून घेते मी चांगलं. अजून पाणी लागते, असं फेटून चांगलं घेतलं मी आधी, तर पाणी ओतते अजून. असं फेटून घ्यायचं चांगलं, असं फेटत राहायचं चांगलं अगदी. मस्त बुंदी होती मग असं फेटलं की पीठ चांगलं फेटून घ्यायचं पहिलं. झाऱ्यातून पडतं का बघूया. त्याच्यातून खाली पडतं का बघायचं, ना पडणं झालं तर पाणी घालायचं. झालं आपलं परफेक्ट पीठ झालं भिजून चांगलं मस्त झालं. आता पाणी नाही घालायचं. तर थोडा थोडा कलर घेतला आहे मी खायचा, तर थोडं ह्याच्यात मी पीठ ओतते.
हलवून घेते. असं हलवून घेते. झालं आता, झालं आता ठेवून देते जरा, करते. झालं आता कढई तापत ठेवली, तेल ओतलं मी, तेल गरम होतं आहे, पाक तिकडे होतो आहे. आता बुंदी पाडून घेते. ही पाकामध्ये विलायची घेतली मी, अशी आबडधोबड पाकामध्ये टाकते. तेल तापलं का बघते पहिलं, जराशी चमचेने मी टाकून बघते. हां, तापले. आता सोडते पाकामध्ये, आता सोडते. असं हे करायचं, हलवायचं असं, आपोआप बुंदी खाली पडते. अशी छान पडली अगदी मस्त. अशी अशी बुंदी छान पडली अगदी मस्त. थोडं एक जागेवर एक पडलं जरा. तुपामध्ये तेलामध्ये तळली तरी काय नाही. तूप घ्या, तेल घ्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. काढून घेते. कशी मस्त झाली अगदी छान.
अशी खमंग तळून घ्यायची, म्हणजे एक नंबर होती अगदी, चव भारी लागते, भारी लागते. आता मी असं हे करून घेते, पाडून घेते सगळी. काय मस्त झाली छान. हे पहा काय मस्त छान झाली बुंदी, एक नंबर अगदी. अशी मी तळून घेते सगळे, आता काढून घेते. झाली ही बुंदी. आता ती कलरची तळून घेते. काय मस्त छान अगदी झाली, भारी. कलरची तळून घेते आता. ही झाली. आता एक कलरची तळून घेते. धुवून घ्यायची अशी झाली, काढून घेते. पहा काय मस्त झाली अगदी छान. अशी करून घेते मी सगळी. ही झाली तळून. आता ही कलरमधली ही काढून घेते. आता झाली, आता झाली, आता काढून घेते सगळी. झाली, काढून घेते. झाला पाक आता असं मस्त झाला. जरा अशी 2 मिनटं राहू दे असं. एक नंबर झाला अगदी पाक पण. पहा, चिकट चिकट झाला आहे नुसतं, छान झालं आहे. आता जरा 2 मिनटं असू दे. तर ही बुंदी मी ह्याच्यामध्ये ओतली. आता मिक्स करते सगळी, मिक्स करते. मिक्स झाली चांगली, अगदी भारी झाली. ही मगज बी टाकते मी ह्याच्यामध्ये.
मगज बी टाकले. आता पाक ओतून घेणार आहे. थोडं थंड होऊ दे जरा 2 मिनटं. पाक ओतते. घेते. झाले लाडू असे वळून किती भारी होतात, मस्त सुंदर अगदी असं एकदम भारी मस्तच होतात. असं मी वळून घेते सगळं, वळून घेते सगळं बांधून, असं एक नंबर होतात अगदी, एक नंबर होतात अगदी. बांधून घेते सगळं मी. आता सगळं असे बांधले असे बांधते. झाले आता असे. जास्ती वेळ कॅमेऱ्यासमोर, माझ्या घरात लहान मुलं आहेत तर आवाज येतो कॅमेऱ्यासमोर बोलत असताना, म्हणून मी हे करते. झाले माझे लाडू. तर मी भरून घेते एका ह्याच्यामध्ये, डिशमध्ये, ताटामध्ये. मस्त झाले. लावून घेते मी त्याच्यामध्ये असे. झाले लाडू बुंदीचे, मस्त छान झालेत अगदी भारी, एक नंबर झालेत अगदी, एक नंबर झालेत अगदी, एक नंबर म्हणजे एक नंबर झालेत अगदी भारी झालेत. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कसे झाले बुंदीचे लाडू सांगा मला. तुम्ही पण असे करून बघा. चांगले वाटले तर लाईक करा, शेअर करा. कसे झाले आणि सांगा मला.